नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दुधाला किमान चाळीस रुपये भाव द्या या मागणीसाठी सांगली स्टेशन चौकात दुग्धाभिषेक आंदोलन. दुधाला किमान चाळीस रुपये भाव मिळावा या मागणीसाठी राज्यभर दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने विधानभवनाच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करून आंदोलन करण्यात आले. सातत्याने तोटा सहन करावा लागल्याने दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी असून राज्यात या नाराजीचा उद्रेक आंदोलनाच्या निमित्ताने पुढे येत आहे. उत्स्फूर्तपणे दूध उत्पादकांनी ठिकठिकाणी रास्ता रोको, उपोषणे, निदर्शने सुरू केली आहेत. सरकारने या सर्व आंदोलनाची दखल घ्यावी व दूध उत्पादकांच्या मागण्या मान्य कराव्यात असे आवाहन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती सरकारला करत आहे. दूध उत्पादकांच्या विविध मागण्यांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक अठ्ठावीस जूनपासून राज्यात अधिक संघटितपणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून एक जुलै रोजी सांगलीत स्टेशन चौकात दुग्धाभिषेक आंदोलन करण्यात आलंय. समविचारी विविध शेतकरी संघटना, कार्यकर्ते व आंदोलकांमध्ये समन्वय स्थापित करून आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. गेल्या वर्षभर दूध दराबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीची भावना आहे. प्रति लिटर दहा ते पंधरा रुपयांचा तोटा सहन करून दूध उत्पादक शेतकरी दूध घालतायत. दूध उत्पादनातील वाढता तोटा सहनशक्तीच्या पलीकडे गेलाय. राज्य सरकारने ही परिस्थिती लक्षात घेऊन नागपूर अधिवेशनात जाहीर केल्याप्रमाणे दुधाला किमान चाळीस रुपये दर द्यावा, बंद केलेले दूध अनुदान पुन्हा सुरू करावे, वाढता उत्पादन खर्च व तोटा पाहता अनुदानात वाढ करून ते प्रति लिटर दहा रुपये करावे, तसेच अनुदान बंद काळात दूध घातलेल्या शेतकऱ्यांना या काळातील अनुदान द्यावे, या मागण्या दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती करतीये. दुधाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी तत्कालीन उपाययोजनांच्या बरोबरच दीर्घकालीन दूध धोरण तयार करण्याची नितांत आवश्यकता आहे. दुधाला उत्पादन खर्चावर आधारित योग्य भाव मिळावा यासाठी उसाप्रमाणे दुधालाही एफ आर पी व रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करावे, दूध मूल्य आयोगाची स्थापना करावी, पशुखाद्य व पशु औषधांचे दर नियंत्रित करावेत, खाजगी व सहकारी दूध संघांना लागू होईल असा लूटमार विरोधी कायदा रद्द करावा, दूध भेसळ रोखावी, अनिष्ट ब्रँडवार रोखण्यासाठी एक राज्य एक ब्रँड धोरणाचा स्वीकार करावा, मिल्कोमीटर व वजन काट्यात होणारी दूध उत्पादकांची लूटमार थांबवण्यासाठी तालुकानिहाय स्वतंत्र तपासणी निरीक्षकांची नियुक्ती करावी.
शासकीय अनुदानातून पशु आरोग्य विमा योजना सुरू करावी या मागण्या संघर्ष समिती करत आहे. राज्य सरकारने दूध उत्पादकांच्या या मागण्यांची तातडीने दखल घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. दिनांक अठ्ठावीस जून पासून सुरू झालेल्या या आंदोलनाची व्याप्ती राज्यभर विस्तारणार असून राज्य सरकारने या पार्श्वभूमीवर दूध उत्पादकांचा अधिक अंत पाहू नये असं आवाहन करण्यात येत आहे. आजच्या या आंदोलनात उमेश देशमुख, सतीश साखळकर, गजानन साळुंखे, डॉक्टर संजय पाटील, नितीश चव्हाण, विजय बचाटे, रियाज जमादार, वर्षा गडचे, उदय पाटील उपस्थित होते.